जय भीम यूट्यूब फॅमिली. तर मी Shital Narwade तुम्हाला मानाचा सन्मानाचा जय भीम. तर मी आलेली दुकानात. हे माझी मशीन, काम चालू आहे माझं. हे बघा, कॉलरचं ब्लाऊज शिवायचं चालू आहे आणि हा शिवलेला आहे मी ब्लाऊज, एक फ्रिलचा ब्लाऊज आहे आणि फोर टक्स आहे. खूप छान बसतो, प्रिन्सेसपेक्षा सुद्धा छान बसतो हाच ब्लाऊज. आता भरपूर लेडीज असेच ब्लाऊज शिवतात, कोणीच तेवढं प्रिन्सेस नाही शिवत. ते नाही का पहिल्या जुन्या बायका घालायच्या, म्हाताऱ्या बायका, तर आता सगळे तेच घालतात. तर असं कोणी चांगलं म्हणतं, कोणी वाईट म्हणतं, एवढं नाही लक्ष द्यायचं. कोणी चांगलं कमेंट करतं, कोणी वाईट कमेंट करतं, त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. आपलं काम काय, व्हिडिओ बनवायचं, तेच करायचं. कोणी काय म्हणल आणि कोण काय नाही याचं अजिबात मनावर नाही घ्यायचं. मी तर कधीच नाही मनावर घेत आणि मला व्हिडिओ बनवणं आवडतं. मी ना टिकटॉकपासून व्हिडिओ बनवते. माझ्या नवऱ्याला पण काही प्रॉब्लेम नाही. नवरा पण म्हणतो बनव व्हिडिओ. मग नवऱ्याला काय प्रॉब्लेम नाही ना, लोकांचं काय घेणं देणं. लोक काय आपल्याला एक दिवसाचं खायला देणार आहेत का एका महिन्याचं रिचार्ज करणार आहेत आपल्याला? लोकांचं एवढं मनावर घ्यायला, लोकांचं नाही मनावर घ्यायचं. तर मी तुम्हाला माझं दुकान दाखवते. हे बघा, हे बघा, भरपूर ब्लाऊज शिवलेत. इकडं अस्तर वगैरे आहेत, अस्तर फॉल. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्ही आता इथपर्यंत मला एवढा सपोर्ट केलेलाच आहे, पुढं पण करा सपोर्ट. तुम्ही भरपूर सपोर्ट केलेला आहे मला. Thank you. जय भीम सर्वांना.